नमस्कार, मी कमलाकर कुंभारे तुमच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत करत आहे. आणि आज मी बोलणार आहे की खरंच गावठी कोंबड्यांना औषध देणे गरजेचे आहे का? असे बरेच लोकांचे प्रश्न असतात की गावठी कोंबड्यांना औषध द्यायचं की नाही. तर काय आहे की जे बंदिस्त असतात, जसे हे मी केलेत, हे बघा, ही लहान लहान मी पिल्लं आणलेली होती आणि यांना ह्याच्यात ह्या एवढासा एरिया आहे ना, ह्याच्यातच मी ठेवलेलं आहे. ह्या कोंबड्यांना औषध देणं गरजेचे असतं. त्यांना डोस वगैरे, औषध, अँटीबायोटिक झाल्या, प्रोटॉन झाले किंवा विटामिनसाठी वायमरल झाले, हे औषधं देणे गरजेचे असते. ही बघा, ही माझी कोंबडी आहे. आता ही जे 1.5 महिन्याची झालेली आहेत आणि एवढी मोठी झाली आहे. आता त्यांच्यासाठी मी हे बनवलेलं आहे एवढंच. आणि ही मी आणलेली होती 1-2 दिवसाची, आता ही एवढी मोठी झाली आहे. तर ह्यांना मी वेळोवेळी औषधं, डोस वगैरे दिलेले आहेत. आता जास्त काही डोस दिले नाही मी, फक्त गंबोरा म्हणून एक आहे त्याचा डोस दिलेला आहे. आता मी ह्या कोंबड्यांना 3 डोस दिलेले आहेत. लासोटाचे 2 डोस जे 7 दिवसांनी आणि 21 दिवसांनी दिलेले आहेत, आणि दुसरा आहे गंबोरा जो 14व्या दिवशी दिलेला आहे. आता हे गंबोरा वगैरे डोस द्यायची गरज का असते, तर हे ओपनमध्ये नाही मिळत, मुक्त संचार नाही केलेले मिळत, हे सगळे एकत्र आहेत आणि याच्यामुळे रोग पसरायची शक्यता जास्त असते. लासोटा लस ही देवीचा रोग येतो त्याच्यावर देतात. आता तो रोग येऊ नये किंवा पसरू नये म्हणून त्याची पूर्वतयारी म्हणून हा डोस देणे गरजेचा असतो. आता हे बघा, एवढे मोठे झालेले आहेत, सगळे व्यवस्थित आहेत. आता दुपारची वेळ आहेत म्हणून हे खाऊन झोपलेले आहेत. आता त्यांना लाईट वगैरे प्रॉपर करायला लागते किंवा थंडीच्या दिवसामध्ये त्यांना गरमी भेटावी म्हणून. आता गरम होत आहे म्हणून मी लाईट सध्या बंद केलेली आहे. आता ह्या पिल्लांचं खाण्याचं बोललं तर खाणं पण त्यांना जे पचायला व्यवस्थित होईल किंवा लगेच पचेल असंच खाणे द्यायचे असतं, जसे की गहू किंवा मक्याचा भरडा करून. कारण की तांदूळ गहू अख्खे त्यांना देऊ शकत नाही, कारण की ते पचण्यासाठी ते थोडे अवघड असतात. म्हणून मी त्यांना काय केलं की विकतले खाणं देतो आणि त्याच्यामध्ये भरडा म्हणून मक्का आणि गहू भिजवून त्याचा छोटासा भरडा करतो मिक्सरला आणि ते मिक्स करून देतो. सध्या तरी त्यांना मी आता कण्या वगैरे किंवा तांदूळ गहू असे देत नाही. ह्या कोंबड्यांना मी काही जास्त औषधांचा वापर केलेला नाही मिळत, फक्त मी प्रोटॉन कधी कधी देतो.
ते लिव्हर टॉनिक म्हणून आहे आणि वायमरल हे विटामिन म्हणून कधीतरी देतो. आणि हे लेक्झिन पावडर देऊ शकतो ही अँटीबायोटिक म्हणून, ती पण सध्या काही मी आता जास्त देत नाही, एखाद्या वेळेस देतो. हे आता हे मोठे झालेले आहेत आणि खाणं सध्या तरी विकतलंच वापरत आहे. ते स्टार्टर आहे. आता माझ्याकडे घरच्या कोंबड्या पण आहेत आणि त्यांना मी काही औषधं वगैरे देत नाही, कारण ते बाहेर सगळ्या ओपनमध्ये फिरतात आणि बंदिस्त फक्त हेच आहेत जे विकत आणलेले आहेत ते. आता यांचं कसं आहे, सगळं चालणं फिरणं हे ह्याच्यातच असतं, हे एवढ्या भागातच, हे एवढ्या भागातच राहतात, कारण की ते बाहेर त्यांना मी अजून सोडलेलं नाहीत मिळत. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.